आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
माडग्याळ हायस्कूलमध्ये गेट टुगेदर साजरा. जत्रा, यात्रा, सण उत्सवाद्वारे एकत्रीकरण व्हावे, विचारांची देवाणघेवाण व्हावी, एनर्जी निर्माण व्हावी म्हणूनच या उत्सवांचे नियोजन अगदी पूर्वीपासून केले गेले आहे. यातून समाजाचे एकत्रीकरण होतेच, पण याहीपेक्षा कोणताही सण उत्सव नसताना एकमेकांना भेटून विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी हल्ली गेट टुगेदर अरेंज केली जातात. असाच एक गेट टुगेदर दिनांक 26/5/2024 रोजी माडग्याळ हायस्कूलमध्ये साजरा करण्यात आला. सन 2008-9ची 12वीची बॅच एकत्रित आली. त्यावेळच्या शिक्षकांना बोलावून त्यांचे स्वागत करण्यात आले. सर्वांच्या विचारांचे व सध्या काय करतो, सध्याचे जीवन कसे आहे अशा अनेक चर्चा झाल्या. माडग्याळ हायस्कूलचे सध्याचे मुख्याध्यापक श्री SI Hirgonde sir यांनी प्रस्तावना केली. बऱ्याच विद्यार्थ्यांनी भाषणे केली. सध्याचे जीवन याबद्दल सांगितले. काहींना त्यावेळची शाळा आठवून अश्रू अनावर झाले. MS Mali sir, Kore sir, Patil sir यांनी मनोगते व्यक्त केली. सांगली सम्राट न्यूज चॅनलसाठी माडग्याळहून मुख्य संपादक बाबासाहेब कांबळे.